हाय, हॅलो, नमस्कार. मी Amarjyoti Khedkar. कशात तुम्ही सगळे? मस्त ना? मी पण मस्त. आज एक विषय असं नाही म्हणता येणार, मी तुम्हाला खरंच रिअल घडलेली गोष्ट सांगत आहे. आणि मी एवढ्यासाठी सांगत आहे की तुम्हालाही काही अशा गोष्टींचा अनुभव असेल, पण आपण एकमेकाशी शेअर केलं तर काही पुढे होणाऱ्या घटना किंवा लोक अलर्ट राहतात आणि टळतात ह्या गोष्टी. म्हणून तसं सगळ्यां सगळ्यांना सगळं घ माहिती असतं, पण तरी मला असं वाटतं की तुम्हाला सांगावं म्हणून मी हे सांगत आहे. आमच्याच म्हणजे नातेवाईकांच्याच घड घडलेली गोष्ट आहे. जसं मी तुम्हाला मागच्या एका व्हिडिओत म्हटलं होतं ना की एकदा साठी झाली की आपण आपलं विल केलं पाहिजे किंवा आपली जी गुंतवणूक असते, कुठे काही आपण पैसे गुंतवलेले असतील किंवा काय आपले जे एफ डी काही जे काय असेल ते सगळं आपल्या मुलांना आणि सुनांना सांगून ठेवलं पाहिजे किंवा विल करून ठेवलं पाहिजे, आपण मृत्यूपत्र केलं पाहिजे. आणि जसं दुसरं एक गोष्ट मी सांगितलेली, आपलं कुळधर्म कुळाचार असतं, म्हणजे जे काही आपण प पद्धती असतात आपल्या आणि आपण करत असतो, तर हे आपण आपण मुलांना जर सांगितलं नाही किंवा सुनांना सांगितलं नाही तर त्यांना कळत नाही. म्हणून एका डायरीत हे सगळं लिहून काढलं पाहिजे. कारण एकदा असं नाही आहे की साठीनंतरच काही होऊ शकतं. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही आधीही पन्नास पन्नाशीनंतर पण हे सगळं तुम्ही लिहून ठेवू शकता. पण असं हे केलं पाहिजे, म्हणजे एक पुढच्या पिढीला त्रास होऊ नये की त्यांना सगळं व्यवस्थित कळावं म्हणून हे करायचं असतं. तर हे सगळं करून ठेवलं पाहिजे. तसं मी अजून एक सांगेन की साठी झाली ना, म्हणजे साठीच्या आधीपासूनच तुम्ही मेडिकल चेकअप रेग्युलर करत राहा. कारण आमच्या घरामध्येच ही घडलेली गोष्ट आहे. ते नुकतेच रिटायर झाले होते आणि काय एकसष्ट बासष्ट वय होतं आणि अचानक त्यां त्यांना हार्ट अटॅक आला. आणि ते काय झालं म्हणजे जर त्यांनी आधी जर सांगितलं असतं ना तर ह्या हे थोडंसं टाळू शकले असते. तर असे एका नातेवाईकांकडे सोळा सोमवारचे उद्यापन होतं आणि त्यांना जोडीनी जेवायला बोलवलं होतं, त्यामुळे दोघं नवरा बायको तिथे जेवायला गेले होते. आणि जेवण करून म्हणजे स सगळं जेवण झालं, गप्पा झाल्या. त्यानंतर रात्री साडेदहाला वगैरे घरी येताना त्यांना असं आणि जवळच असल्यामुळे त्यांनी कार आणली नव्हती, ते स्कूटरवरच आले होते, बाईकवर आलेले. आणि जा घरी जाताना त्यांना असं थोडंसं हाताला काहीतरी मुंग्या आल्या, असं झटकला त्यांनी हात, म्हणून त्यांच्या मिसेसनी म्हणजे बायकोनी त्यांना विचारलं की काय होतंय का तुम्हाला, का असा हात का झटकताय? तर म्हणाले नाही नाही, थोडंसं मला असं मुंग्या आल्यासारखं, जड झाल्यासारखं वाटलं म्हणून मी असं केलं. आणि ते घरी गेले घरी गेले त्यांच्या आणि ती कपडे बदलायला गेली आणि ते त्यांच्या रूममध्ये कपडे बदल बदलत होते आणि नंतर ती आई येऊन बघते तर त्यांना एवढा घाम आलेला घाम आलेला आणि एकदम म्हणजे असं थंड गार पडले होते. आणि न त्यानंतर मग तिने लगेच समोर डॉक्टर आहेत त्या डॉक्टरांना बोलवलं आणि डॉक्टरांनी हे केल्यावर सांगितलं की जवळच हॉस्पिटलमध्ये होतं, हॉस्पिटल होतं त्यांच्या घराच्या समोरच तिकडे, तर म्हणे आपण हॉस्पिटलला नेऊया, ह्यांना ॲडमिट करूया. म्हणून तिने त्या डॉक्टरांनी लगेच कार काढली आणि त्यांच्या कारमध्ये बसून ते हॉस्पिटलमध्ये गेले. हॉस्पिटलमध्ये गेल्यावर तिथे वरती जायचं होतं, तर वरती ते लिफ्टचा वापर न करता जिने चढून गेले. ही चूक करायला नको पाय म्हणजे नको होती, कारण त्यांना कल्पना नसेल पण हा अटॅक माइल्ड आलेला असण्याची शक्यता होती. ते वरती चढून गेले आणि तिथे त्यांना ॲडमिट केलं आणि लगेच त्यांनी मग सगळे चेकअप वगैरे केल्यावर I C यूमध्ये घेतलं. तिथे त्यांना एकदम मळमळलं, उलटी झाली आणि एकदम बी पी पण वाढलं त्यांचं. आणि अचानक म्हणजे काहीच नाही, म्हणजे असे ते जिना चढून वर गेले आणि तिथे त्यांना म्हणजे काय म्हणजे संपलं सगळं. म्हणजे त्यानंतर म्हणजे अगदी एक धक्कादायक गोष्ट घडली आणि म्हणजे ते सगळं विचार केल्यावर असं वाटलं की नाही नाही ही ह्या गोष्टीची कल्पना आपल्याला आधी शरीर देतं, नाही देत असं नाही. म्हणजे कित्येक डॉक्टर पण सांगतात आणि आपण असे व्हिडिओ बघतो किंवा वाचनात पण आलेलं असतं आपल्या, की काही गोष्टींना आपल्याला कल्पना असते, म्हणजे अचानक काही असं होत नाही, त्याच्या अगोदर कुठेतरी गरगरतं, चक्कर येते, मळमळतं, काही नाही काहीतरी होतं आपल्याला. शरीर ही आपल्याला हे देतच असतं की म्हणजे अलर्ट करत असतं आणि अशा वेळेला आपण दुर्लक्ष करतो. आणि बघा ना आता अगदी एकसष्ट बासष्ट वय आणि आणि किती भाग्यवान म्हणायचे की अगदी काही मरण्याच्या काही तास आधी ते त्यांना जोडी म्हणून त्यांना दोघांना पूजलं होतं सोळा सोमवारचं आणि त्यानंतर मग हे असं झालं सगळं. तर म्हणजे म्हणून मला असं वाटतं की जे हे काही काही गोष्टी आहेत ना ह्याच्याकडे आपण दुर्लक्ष करायला नाही पाहिजे किंवा लक्ष दिलं पाहिजे. कारण एवढं आता किती छान होतं सगळं, मुलं छान सेटल झालेली होती, रिटायरमेंटनंतर म्हणजे त्यांनी सगळं असं ठरवलेलं, म्हणजे एक दोन चार महिन्यांनी त्यांनी कुठेतरी बाहेरचे टूर पण बुक केल्या होत्या फॉरेनला जाण्याच्या आणि एवढं सगळं छान म्हणजे आता सगळे कौतुक कर करावं एवढं छान होतं सगळं आणि अचानक हे असं झालं. म्हणजे काहीही काहीही काही कल्पना नव्हती. अचानक सोळा सोमवारच्या उद्यापनाला गेले काय आणि तिथे तिथून येताना त्यांना एकदम असं दुःख हाताला वगैरे असं हे झालं काय आणि नंतर ॲडमिट हॉस्पिटलमध्ये केल्यावर त्यांचा त्यांना अटॅक येऊन गेले काय. म्हणजे इतकं हे अचानक होतं आणि वय पण जास्त नव्हतं, एकसष्ट बासष्ट होतं. म्हणून आपण नेहमी म्हणतो, अरे आत्ताच तर साठी झाली आहे, काय करायचं आहे बघू, अजून पडलं आयुष्य. म्हणजे साठी झाली म्हणजे आपल्याला वाटतं चला आता आपण काय म्हणजे फार काय वय झालेलं नाही, ठीक आहे, म्हणजे लोकं ऐंशी नव्वद वर्षापर्यंत पण जगतात. पण त्याच्या आणि असं नाही आहे म्हणजे ते जे गे गेले ना तर ते एक चार ते पाच महिने आधी गिरनार पर्वत चढून म्हणजे तिथे जाऊन आलेले. म्हणजे त्यांना जर काही प्रॉब्लेम असतात तर ते गिरनारला जाऊ शकले नसते ना, तर ते गिरनारला जाऊन आलेले. रोजचं वॅ वॉकिंग होतं त्यांचं, नंतर ॲक्टिव्ह होते. असं नाही आहे की ते रिटायर झाले आता घरात बसून होते, ॲक्टिव्ह होते. सोसायटीच्या सगळ्या कामांमध्ये त्यांचा सहभाग होता, सगळीकडे लक्ष म्हणजे कामं करत होते. त्यामुळे असं काही नव्हतं की की आता ते काहीतरी घरात बसून होते, हे झालं म्हणून असं झालं. ते ॲक्टिव्ह होते अगदी आणि अचानक का झालं, कसं झालं काही कळलं नाही, पण हे असं झालं. म्हणून मी तुम्हाला नेहमी सांगत, म्हणजे मी असं नाही पण म्हणून अशी एक ही कल्पना दिली, म्हणजे असं घडू शकतं. त्यामुळे प्रत्येकाने वेळोवेळी काळजी घ्या. असं नका म्हणू नुसतं की ॲ आत्ताच तर साठी झाली आहे, अजून पडले आयुष्य, बघू नंतर पुढे काय होतं. आणि आपल्या साधारण आपल्याला क हेच असतं म्हणजे डोक्यामध्ये, आता साठी झाली, आता रिटायर झालो आपण, घरातली मुलं मार्गी लागलेली आहेत, आता आपल्या गाठीला म्हणजे पैसा पण आलेला असतो की एवढे वर्ष आपण मेहनत केलेली असते, त्यामुळे आता आपण आपलं आयुष्य छान जगायचं आहे, फिरायचं आहे, हिंडायचं आहे, अशा काय काय आपण कल्पना केलेल्या असतात. घरात सगळं काय काय राहिलं असतील, म्हणजे काही कामं करायची राहिली असतील, ती आपण म्हणतो की नाही नाही ही करून टाकू, छान हे करू ते करू. काही कल्पना डोक्या म्हणजे डोळ्यासमोर आपण एक ठेवलेलं असतं की असं करू तसं करू, आणि हे सगळं तिथल्या तिथे राहतं. म्हणूनच व्यवस्थित जेव्हा आपल्याला थोडीफार जरी कल्पना येते ना तेव्हा आपल्या जोडीदाराला सांगितलं पाहिजे, किंवा घरात जर मुलं असतील मुलांना सांगितलं पाहिजे की हे मला काहीतरी वेगळं वाटतंय किंवा मला काहीतरी होतंय, आपण हे करूया, बघूया, चेकअप चेकिंगला जाऊया किंवा बघूया. त्यांना त्यांना काही झालं नाही का त्यांनी सांगितलं नाही हे शेवटपर्यंत काही कळलं नाही, पण हे झालं हे खरं आहे. आणि त्यानंतर सगळ्यांना एवढा धक्का बसलेला ना की खूपच धक्का बसलेला. तर तुम्ही विचार करा, ते एकसष्ट बासष्ट वर्षाचे होते, म्हणजे त्यांची मिसेस म्हणजे बायको अगदी पंचावन्न छप्पन वर्षाची असेल. म्हणजे हे ह्या वयात म्हणजे एक जबाबदाऱ्या आपल्या संपलेल्या असतात आणि आपण असं म्हणतो की नाही आता सगळं झालं आहे, आता आपण आपलं आपलं आयुष्य जगू असं म्हणतो आपण. पण मग जिथल्या तिथे सगळं राहतं. म्हणून वेळीच काळजी घ्या सगळ्यांनी, आपापल्या हेल्थ चेकिंग आणि सगळं हे करा, म्हणजे नुसतं हेल्थ चेकिंग नाही, आपला आहार, आपला म्हणजे आणि नेहमी आनंदी राहा, हे मी तुम्हाला सांगते. पॉझिटिव्ह राहा नेहमी आणि थोडंफार तरी का होईना पण नामस्मरण करत राहा. तर तुम्हाला देवाची आवड नसेल, देवपूजा करण्यात आवड नसेल किंवा पोथी पुराण वाचण्यात आव आवड नसेल, मंत्र जपायला आवडत नसेल, तर निदान तोंडामध्ये तुम तुम्हाला जे आवडतं त्या देवाचं नाव घेऊन नामस्मरण मात्र करत राहा. असं केल्याने आता बघा तुम्हाला मागे एकदा हे आलं होतं की आपण जेव्हा विठ्ठल विठ्ठल असं म्हणतो, म्हणजे नामस्मरणात तुम्ही जरी हे नाव घेतलं विठ्ठल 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 विठ्ठल, तर तुम्हाला असं जाणवेल की तुमच्या हृदयाच्या इकडे असं त्याचं हे होतं आणि त्याचा फायदा होतो, म्हणजे ह्या नामस्मरणात पण फायदा होतो. तर आता ज्याला जसं आवडेल तसं त्यांनी करा, असं काही मी म्हणत नाही आहे, पण हे करत राहा. आणि शेवटी काय असतं, नशीब असतं आपलं, जेवढं आपण आपलं आयुष्य आहे तेवढं जगतो. पण असं नाही आहे की आता औषधं गोळ्यांमुळे बघा तुम्ही खूप आयुष्य वाढायला लागले आहे माणसांचं. म्हणजे जी पूर्वीच्या काळी अगदी एक साठ वर्ष झालं ना की म्हणायचं आता काय झालं सगळं असं म्हणायचे ना, तसं नाही आहे आता. साठाव्या वर्षी उलट ते तरुण असतात, म्हणजे सगळं त्यांना करायचं असतं, हिंडायचं असतं, फिरायचं असतं, नाचायचं असतं, गाणी म्हणायची असतात, सगळं करायचं असतं. पण म्हणजे तुम्ही जर तुमची काळजी घेतली तर नक्कीच तुमचं आयुष्य वाढू शकते. आयुष्य चांगलं जगणं आणि वाढवणं हे आपल्या हातात आहे, तर नक्की तुम्ही करून बघा. तुम्हाला पटलं तर बघा. धन्यवाद.